नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अं, सध्या चालू सीझन मध्ये एक अं, दुसरा वासरू चांगलं पळतंय. सातारचं वासरू आहे, नाव आहे त्याचं सुंदर. अं, पण काही अं, प्रत्येक मैदानात चांगला पळ दाखवून प- पायऱ्याच्या अडचणी वगैरे निर्माण होतात. वासरू पळायला एक नंबर पळते, जीवाची बाजी लावून पळते. पण अं, अं, बघूयात कुठले अं, कुठलं वासरू आहे वगैरे, त्याच्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. चला तर मग. नमस्ते दादा, नाव सांगा तुमचं पहिले.
नमस्कार. माझं नाव प्र- प्रशांत ढेबे आणि म- बैल आपला समर्थ मंदिर दादा आमचा सचिन दादा जांगळे अं, हे सर्व अं, त्यांचं अं, नियोजनात असते.
बर. बर. मनाला दुःख वाटतं का हो कधी असं, म्हणजे एवढा बैल पळतोय पण कुठेतरी जरा थोडस?
अहो, कालचाच तुम्हाला अनुभव सांगतो. याच मैदानाला मी जवळजवळ तीस ते पस्तीस जणांना फोन केले पायऱ्यासाठी.
बर.
आम्ही सगळीजण झटत होतो, पायरा करायचा पायरा करायचा, आणि लोक आम्हाला डावलतात थोडक्यात, म्हणजे नाही, पुढचं मैदान बघू वगैरे.
हा.
आता हा दुसरा आहे चौशात, तर त्याला बैल पूर्ण नाही एवढे आम्ही छाती ठोकपणे सांगू शकतो.
बर.
फक्त आमचं एवढंच नशीब आहे की अं, आम्हाला पैर पैरे चांगले होत नाहीत. आम्हाला जे पाहिजे तो पायरा झाला तर आम्ही नक्कीच एक नंबर मध्ये पळू का तर पळूच.
बर.
आणि ह्याच्या मागं आमचं टीमचं लय म- महत्वाचं एवढं परिश्रम आहे की आम्हाला आजपर्यंत अकरा सेमी कडून आले, पण बैल पूर्ण नसल्यामुळे आम्हाला यश थोडस लांब येत लांबतंय.
यश थोडस लांब गेलं.
आणि आज आज आमच्या पावत्या न- लवकर निघाल्या होत्या, आम्हाला पावती नव्हती, आम्हाला याला उशीर झाला.
गटाला कधी पण
मग आम्हाला जे गाडी एकोणचाळीस मध्ये दिग्गज गाडी होती, त्यामुळे ती शेजारची पावती अं, मोकळी होती. पण आम्हाला म्हणलं आता मो- मोकळं जाण्यापेक्षा पळलं पाहिजे, आपल्याला माहिती आहे आपला बैल पळतो का तर पळतो. आणि योगा नशिबानं साथ दिली, यश मिळालं. अजून फक्त नशिबानं थोडी साथ द्यावी आणि जे लोक आहेत ज्यांना आम्ही आमची अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला बैल द्यावा, त्यांनी थोडी साथ दिली तर शंभर टक्के आम्ही यश प्राप्त करू शकतो.
यश प्राप्त होईल शंभर टक्के. अं, बैला संदर्भात माहिती द्या, अं, कुठून घेतलाय वगैरे, घरच्या गायचं आहे?
बैल आमचा घरचाच आहे. अडीच महिने आमच्या दादानं त्याला लहान पोराकडे सांभाळून लंपीत गावला होता.
बर.
म्हणजे लोक म्हणायची याची गॅरंटी नाही, संपला म्हणायची, पण आमच्या सचिन दादानं रक्ताचं पाणी करून परत त्याला उभा केला आणि हे यश सगळं ह्याचंच आहे.
बर. अं, पैदास अं, कुठल्या बैलाची आहे, कसं काय?
पैदास आपले विपुल ड्रायव्हर सर्जेची.
बर बर. अरे वा, अं, चांगल्या वळूची पैदास आहे म्हणावं लागेल.
हो,
कशा पद्धतीने लहानपणीपासूनचा प्रवास कसा राहिला त्याचा, कसं?
लहानपणापासून त्याला थोडंसं आमच्याकडून दुर्लक्षच झालं, नाही तर आदत मध्येच आम्ही काहीतरी करू शकलो असतो, पण आमचा हे सांडपणा झाला, आमचं थोडं दुर्लक्ष झालं तेवढ्यासाठी.
अच्छा. बर. हा. बर.
आणि महत्वाचं दुर्लक्ष पण म- असं म्हणता येत नाही, कारण त्या आदतमध्ये थोडासा आराम मिळाल्यामुळे आता तो जास्त गती लावतोय.
बरोबर.
नि- निकालाव तर हा पुढच्या बैलाला शेजारच्या जोट्यातल्या कधीही वाढूनच पळतो.
हे असं हा, हा. बर, हे असं म्हणतात की अं, जरा आदत वयात जरा कमी प- पडलेलं चांगलं असतंय, कुठं तर दुशामध्ये स्पीड वाढते.
शंभर टक्के. हे म्हणजे हे आम्हाला त्याचं हे आलंय, प्रचिती आली या बैलाच्या मैदानात.
हा बर, जरा दुर्लक्ष झालं ते चांगलं झालं म्हणावं लागेल एक प्रकारे.
झालं झालं शंभर टक्के.
अं, एक प्रकारे अं, काय घरी काय व्यवसाय वगैरे कसं काय?
घरी आमचे न- दुग्ध व्यवसाय आणि टेम्पो, त्याचं मा- माल वाहतूक याचा हा म्हणजे परिस्थिती तशी बेताचीच आहे.
अच्छा. अच्छा.
असं म्हणजे आता मैदानाला कालच्या पावत्या टाकायचं, ह्यानं थोडे मी थोडे असे करत त्या पावत्या केल्या.
बर.
म्हणजे आणि डिझेलचं म्हटलं की घरची गाडी असल्यामुळे डिझेलचं तेवढंसं हे होतं, पण मैदानाला अक्षरशः आता परवा आम्हाला बारा तारखेची पावती नऊचं खेळायचं होतं, पण आमच्याकडे पैसे नसल्यामुळे आम्ही पावती टाकू शकलो नाही.
बर, ता- तासगावचं मैदान.
फक्त हा फॉर्च्युनरचं
हा. हम्म, म्हणजे इच्छा होती तुमची त्यावेळेस.
इच्छा होती आणि शंभर टक्के आजपर्यंत बैल आम्ही गट तर काढलाच असता तिथं, पण पैरा मनाचा झाला नसल्यामुळे आम्ही थोडस त्यातून मागं आलो.
बर, इतक्या लांब जाऊन परत अं, परत नाही नारा- नाराजगी झाली की पण मनाला वाईट वाटत.
साहजिक आहे.
बर, अं, दादांकडे येतो मी.
हा,
का?
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पहिले.
सचिन सचिन जांगळे, सातारा.
बर, कसं मैदानात ज्यावेळेस अं, जायचं असतं, नियोजन वगैरे कसं असतंय, काय कोण कोण आहे टीम मध्ये मेंबर्स वगैरे?
काय टीम आहे आमची आपली, भाऊ भाऊच आहे आम्ही बऱ्यापैकी.
बर बर.
आणि महत्वाचं प्रणव ड्रायव्हर शेंद्रेचा, ऋषी ड्रायव्हर सोनगावचा,
अच्छा. बर, ते
त्याचा मोलाचा वाटा.
हे हे, अ, सगळे सागर का हरपळवाडीचा सागर काळभोर, निखिल पांडा, ही ही पोरं बऱ्यापैकी बैलाच्या नियोजनात असते ती.
सर्व बघतात नियोजन वगैरे. बर. बर. बर, ते जे सर्व म्हैशी म्हैशी दिसतात मोठ्या शिंगाच्या समर्थामध्ये, त्या तुमच्याच असतात?
हा हा त्या माझे आहेत. होय होय, समर्थ म्हणजे म्हशी दहा अकरा म्हशी आहेत.
किती आहेत एकूण म्हैशी दादा? अरे वा.
हम्म.
आणि विशेष मध्ये शहरामध्ये सर्व केलेलं आहे, सोपं नाही.
शहरामध्ये शहरामध्ये हा. ओके ओके, बरोबर.
अं, कशा पद्धतीने ह्याला अं, खुराक वगैरे म्हणजे दूध वगैरे चालू आहे काय?
नाही काय दूध बीत नाही देत.
दूध वगैरे काहीच नाही, आपलं नॅचरल काय असेल ते.
आपला खुराक बैलाचा जो खुराक आहे तो हो हो दूध वगैरे काय नाही देत.
बर, घरच्या गाईचं खोंड आहे.
हा, बैलाला अंगची मस्ती आहे, जिथल्या तिथे बैलाला राग आहे, पळ आहे, म्हणजे ईर्ष्या आहे बैलात.
अं, हा, लहानपणीपासून अं, म्हणतात ना ते घडवणं महत्वाचं असतंय.
होय होय.
कुठला सोबतची बैल कुठली आहेत दावणीला? अं, अच्छा.
थैमान होता आमचा जुना, तो पळत होता चांगला, मग त्यानं आदत मध्ये चांगलाच पळाला.
बर. हा. बर, ह्याला श- सराव झाला, शिकवण झाली, ती कशा पद्धतीने दिली, कुठल्या बैलाला घालून दिली सोबत?
नाही बैल बऱ्यापैकी पहिल्यांदा आम्ही घोड्यावरच फेर काढलं दोन.
बर बर बर.
हा, आणि त्याच्यानंतर मग बैलाच पळाला, मग आपलं डायरेक्ट मैदानच चालू केले.
बर.
हा, आणि बैलाला वय होतं म्हणजे दुसऱ्यातच आला बैल, बऱ्यापैकी कव्हर झाला.
हा. बर,
आता जिथल्या तिथं पळण्याजोगा आता आम्ही मैदानातच घेतला, बैल पळायला लागला.
फेरच काढली फक्त घोड्यासोबत आपलं डायरेक्ट.
डायरेक्ट, हो डायरेक्ट बैली शाने घालीत नाही ती.
हा. बर, काय वाटते म्हणजे आता सध्या जी नवीन बैलगाडी मालक आहेत सध्या, म्हणजे कुठेतरी फेरे चांगल्या बैलासोबत काढली पाहिजे असं म्हणतात, नुसतं गोडी सोबत काढून फेरे चांगलं होतंय का म्हणजे कसं काय?
नाही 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 बैलावर बैलावर फेरे हम्म, बैलावर पाहिजे फेरे, बैलावर पाहिजे, चांगल्या बैलावर पाहिजे बऱ्यापैकी.
हा, बैलासोबत हवे कंपल्सरी. बर, किती वर्षाचा अनुभव आहे दादा आता?
वासरात तशी दात लावली पाहिजे दुसरा आहे.
नाही नाही, तुम्हाला किती वर्षाचा अनुभव आहे?
मस्त आम्ही आता मला कळतंय असं मी या बैलाच्या धंद्यातच आहे, बैलाच्या उद्योगातच आहे.
अच्छा, बर
आता म- आम्ही ती मालवाहतूक छकडे असायची पहिले जुनी, ती छकडा असायची, त्याची बैल असायची, अगदी वडिलांची होते.
बर
मी सुद्धा पाच सहा वर्ष उद्योग तेच केलाय.
बर.
आणि आता बैल जशा आमच्या वडिलांच्या काळात होती ती आमच्याकडे आहे. त्याचं म्हणजे बैलाची कधी हे नाहीयेच, तूट नाही.
हम्म,
फक्त हे ब- बैल मैदान पडा बंद पडायच्या अगोदर दोन वासरं होती आमच्याकडे, ती पण चांगल्या पद्धतीने पळत होती.
बर.
ती मैदान बंद पडली, परत कुठेतरी थांबलं, पण घरची वासरंही तयार होत्यात आणि वासरं असतेच कायम.
हम्म, बर.
बैल कधी धावलेला नाही असं नसतंय कधी.
अं, एक प्रकारे असं जाणवतं की की बैल म्हणजे लक्ष्मीच आहेत घरातली, म्हणजे हा करमतच नाही.
हाय, बैल नसला तर मला करमतच नाही. हा, नाही जमतच नाही आपल्याला ते. बैल हा घरी पाहिजे.
बर.
काय काम नाही, उद्योग नाही, शेती नाही आमची, मोठा काय विषय नाही.
थायमानची पण बरीचशी मैदान झालेली असते. ठळक मैदान कुठली झाली थायमानची?
थायमानची नागठाणं झालं, अं, कोंडव्याचं कडेनं पळून एक नंबर केला होता.
अच्छा,
अं, देगाव झालंय, अं, डोळेगाव मैदान होतं त्यावेळेला डोळेगाव झालंय.
बर, अच्छा, बरेच भरपूर मैदान झाले.
अशी बरीच मैदान झाली बऱ्यापैकी.
कसं बघताय भवितव्य आता? मोठी मैदान आहे आता, ते वडकीचं आहे, पुसेगावचं वगैरे.
कारण ते बघू ना आता काय प- त्या पद्धतीने पैरे आपल्याला मिळायला पाहिजेत.
हा.
मस्त आपली इच्छा आहे मोठ्या पायरी ते पळायची, पैरं व्हायला पाहिजे.
हा, बर.
ठीक आहे.
जर इनकेस चांगला पायरा भेटला त्याला, आता कुठल्या खांदी पळतो तो?
उजव उजव बघा.
उजवीन. डावीचा एखादा चांगला बैल त्याला भेटला तर तो अं, शंभर टक्के त्याचं नाव करणार.
हा, गाडी लावणार का राहणार का तर राहणार.
हा, किती गट झालेत म्हटलं आतापर्यंत ते? अं,
पंधरा एकर झाल्यात, कुठंच गटाला मारणार आणि कुठेही कुठे चौकशी म्हणजे मैदान लोक बघते ती किंवा सगळ्यांना माहिती आहे.
हा, असं काय खोटं नाटक नाही, काय काय असेल ते खरंच.
काय नाही काय नाही, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती, रितसर माहिती आहे.
हा,
आता म- लंपीतनं बैल उठल्यानंतर आजचं दुसरं मैदान आहे, दुसऱ्या मैदानाला गटपास आहे. परवा पाचवडला चांगलीच गाडी पडली होती आमच्या दोन्ही वासरांची घरचीच गाडी पडली होती.
बर बर.
प्रणव ड्रायव्हरचा कोण आहे
नाव काय त्याचं?
राजा.
राजा.
राजा प्रणवचा.
बर बर बर
हा, ही गाडी आमची घरचीच पडली होती, चांगली गाडी चांगल्या प्रकारे पडली.
बर.
फक्त सुट्टीला जरा आमचा घोळ झाला, गाडी तास पलटी झाली, तास पलटून पडली गाडी सीमेला.
अं, हे जे कुठली मैदान झाले ठळक मैदान आता चालूला, म्हणजे गुलाल किती झाले आता हे जे?
गुलाल नाही ना. हा, बैल बैला वाचूनच मार खाल्लाय आम्ही, किंवा कुठं काहीतरी प्रॉब्लेम काय अडचण आली
नाही झाला. आता अं, जर समजा पायरा मागायला गेलो, समोरचा व्यक्ती काय म्हणतो की बाबा कुठं राहिला बैल, त्यावेळेस तुमचं उत्तर काय असतं त्याला?
नाही. हा, कुठं राहिलं नाही काय आता आम्ही ते सांगतोय ना बाबा, कुठं पळाय काय पळतो किती बघा तुम्ही आपल्या त्या मापावर बघा
हा,
व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ.
ना. व्हिडिओ मागते ती व्हिडिओ देतो.
बरोबर. हा,
आणि महत्वाचं काय होतं, त्यांचं तरी चूक म्हणजे आपण चुक चुकतं असं म्हणत नाही, कारण प्रत्येक जण कसा करतो की आपल्याला मोठ्या पायऱ्यात पळायचं,
बरोबर बरोबर.
प्रत्येकाला उंचच पळायचे.
प्रत्येकाला मोठ्या पायऱ्यात पळायचंय. पण ऍक्च्युअली होतंय कसं, जर सगळे जर मोठ्या पायऱ्यात पळाले तर असे जे अंधारात व- गोष्टी आहेत, अं, वस्तू आहेत त्या उजेडात कधी येणार? फक्त मोठ्यांनी जरा थोडस जर मागं वळून आमच्यासारख्यांना साथ दिली तर शंभर टक्के आम्ही उजेडात येऊ शकतो.
दादा काय होतं की असं कुठेतरी म्हणजे सारखंच अं, गटाला जर अं, गट पास करताय, सेमीला कुठेतरी थोडंफार अं, अं, थोडं कुठं बैल उन्नीस बीस होते, तर त्यावेळेस अं, एक अं, मानसिक दृष्ट्या कसं म्हणजे पुढच्या मैदानात त्याच ताकदीने उठायला ती ताकद कुठं येते?
काय का कारण असतो? हो, त्याच पद्धतीने मग काय करायचं, होती नाराजी तेवढ्यापुरती, पण परत ज- दोन दिवस गेल्यानंतर आपण त्याच मार्गाने त्याच त्याच जोशानं असतं आपलं काम, वेगळं काय नाही.
हा. म्हणजे कधी ना कधी तर इतिहास कर एवढा विश्वास आहे त्याच्यावर.
हो हो, येणार येणार, यश येणार, यश येणार. निस्वार्थ काम करतो आपण, म्हणजे ह्याच्यात काय मोठं हे काय बघत नाही आपण.
बर बर
आपण अगदी निस्वार्थ प्रेम आहे यांच्यावर आणि मनापासून करतो ते.
बर.
आणि आपलं यश ह्याच्यात आहे ना, कष्ट प्रामाणिक आहेत, त्यामुळं यशही येणारच.
हम्म बर. दादांकडे तुम्ही अं, दादा तुमचं नाव अं, तुम्ही
माझं नाव प्रशांत सुरेश ढेबे, सातारा.
हा. आणि नंबर सांगा म्हणजे जे कोण.
अठ्ठ्याण्णव नव्वद शहाऐंशी पंच्याऐंशी शेहेचाळीस.
हा. बर. अं, उजवीनं बोलतो, डावीकडचं ठाम बैल असतो.
उजवीनं ठाम, डावीचा पायरा आपल्याला पाहिजे.
बर, चालेल, धन्यवाद आणि नक्कीच भवितव्यामध्ये.
हा, धन्यवाद. आणि तुम्ही आम्हाला अं, आमची बाईट घेतली त्याबद्दल तुमचं महत्वाचं अं, आभार.
<laughs> आभार आभार.